आता मी बनवणार आहे कुंडीसाठी फुलं. फुलं बनवण्यासाठी मी वेगवेगळ्या कलरची उलन घेतले आहे, कारण आपली कुंडी खूप उठावून दिसेल. फुलं अशा पद्धतीने बनवतात. अगोदर आपण बनवायला घेतले आहे हिरवं उलन. आपण हिरव्या उलनची फुलं बनवणार आहोत. आपण ह्या हिरव्या कलरच्या उलनची साखळी बनवायची. अगोदर तीस साखळ्या बनवायच्या. आपल्या चार झाल्यात. अशा प्रकारे तीस साखळ्या बनवून घ्यायच्या. हे आपल्या झाल्या तीस साखळ्या. तीस साखळ्या झाल्यानंतर फिरून घेऊन तीन साखळ्या सोडून चौथ्या साखळीवर आपल्याला खांब घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ही पूर्ण साखळी खांबानं घ्यायची आहे. ही साखळी खांबाने पूर्ण करून बनवून घ्यायची. अशा प्रकारे मी हे खांब पूर्ण केले आहेत. आता याला फिरून घेऊन इथे पुढच्याच साखळीत खांब घेणार आहे. आता त्याच ठिकाणून मी पाकळी तयार होईल तोपर्यंत खांब घेत आहे. अशा प्रकारे इथे पाकळीचा आकार आला आहे. असंच आपल्याला पुढील साखळीत खांब घ्यायचे आहे. असंच पूर्ण खांबामधून नाही तर खांबाच्या वरच्या ज्या साखळ्या असतात त्या जोडून त्या दोन साखळ्यामधून अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या, जेणेकरून आपलं फुल छान दिसेल. मी पुढच्या साखळीत घेत आहे.
अशा प्रकारे आपल्याला पूर्ण इथपर्यंत इथपर्यंत आपल्याला अशाच प्रकारे खांब खांब घेता घ्या घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी पूर्ण पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत. ही अशा अशा प्रकारे तयार होईल. तसं झाल्यानंतर असं आपल्याला गोल गोल करून घ्यायचं. हे झालं आपलं फूल. अशाच फुलाप्रकारे मी वेगवेगळे फुलं बनवले आहेत, हे पाहू शकता. हे फुलं आता आपण कुंडीला अटॅच करणार आहोत. त्यानंतर आपली कुंडी खूप छान दिसेल.